मयुरी गणेश शहारे, जीवन ज्योती हायस्कूल, कातुर्ली या शाळेतून आलेली आहे. मी इयत्ता 10वीतील विद्यार्थिनी आहे. आज दिनांक 25 ऑगस्ट 2025ला आपण इथे अखिल भारतीय विज्ञान मेळावा या कार्यक्रमाअंतर्गत जमलेले आहोत. तर आज मी कवांटम युगाची सुरुवात, संभावना व आव्हाने याबद्दल माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम कवांटम युग म्हणजे काय? तर कवांटम संगणकाचा वापर. कवांटम संगणकाचा वापर. सामान्य संगणक हे बायनरी पद्धतीवर काम करतात, म्हणजे 0 आणि 1 यांचा वापर करून ते माहिती साठवतात आणि त्यावर प्रक्रिया करतात. पण कवांटम संगणक हे यापेक्षा वेगळे आहेत. ते क्युबिट्स नावाच्या एका विशेष युनिट्सवर काम करतात. म्हणजे ते शून्य आणि एका वेळी 0 आणि 1 हे दोन्ही असू शकतात. यामुळे ते अनेक, याला सुपरपोजिशन असं म्हणतात. यामुळे ते अनेक गणित एक सोबत एका वेळी अनेक गणित सोडवू शकतात. अनेक गणित सोडवू शकतात. उदाहरण द्यायचं झालं तर औषध शोधायला, नव्या सामग्रीचा शोध घ्यायला किंवा हवामानाचा अचूक अंदाज लावायला, आपण अचूक अंदाज लावायला कमी वेळात आपल्याला माहिती मिळणार आहे.